नमस्कार. चोरट्या पंकजचा खरा चेहरा सर्वांसमोर आलेला असतो. दोन लाख रुपये मीराने सर्वांना दाखवलेले असतात आणि त्यातल्या त्यात काय तर मीराने पंकज नोकरी करतच नाही हे सत्य सर्वांना सांगितलेलं असतं. त्यामुळे सगळेजण खूपच चिडलेले असतात. सुधाकरराव तर पंकजचं सणसणीत थोबाडीत फोडतात आणि पंकजला बोलतात, पंकज एक नंबरचा निर्लज्ज माणूस आहेस तू. घरात तू नोकरी करतच नाहीस आणि आम्हाला सर्वांना सांगतोस की तू नोकरी करतोस म्हणून. अरे लाज कशी वाटली नाही तुला? अरे नेहमी त्या सत्यासोबत स्वतःची बरोबरी करायची नाही असं म्हणतोस. अरे बघ पण त्या सत्यजितने काय केलं. सत्यजित काहीही म्हटलं ना तरी करू शकतो, पण तुझं काय पंकज? अरे इतके दिवस तू तर आयतं बसून खातोयस आणि निरूपा तू याला खतपाणी घालतेस. लाज कशी वाटली नाही निरूपा तुला? तेव्हा लगेच निरूपा बोलते, पुरे, आता हा विषय ताणायची काही एक गरज नाही. हा विषय जर का इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. प्रत्येक वेळेला हाच विषय कशाला ताणत राहिला पाहिजे? तेव्हा लगेच मीरा बोलते, बाईसाहेब का आता पंकजची चोरी पकडली गेली आहे म्हणून? काही झालं तरी पंकजने नोकरी करत नाही हे सत्य तुम्हाला माहितीच होतं, पण तरीसुद्धा तुम्ही हे सत्य आमच्यापासून लपवलं का बाईसाहेब? का बोला बाईसाहेब, उत्तर पाहिजे मला. तेव्हा मात्र मोठ्याने निरूपा बोलते, तू कोण मला जाब विचारणारी? तुझी हिंमतच कशी होते मला जाब विचारायची? लायकी तरी आहे का तुझी? तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला आजी निरूपाचं सणसणीत थोबाडीत फोडते आणि निरूपाला बोलते, लायकी तुझी नाही आहे. अगं स्वतःच्या मनाला विचार, तुझी काय लायकी आहे? निरूपा अगं जरा विचार कर ग. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बस झालं बाईसाहेब, बस झालं. येता जाता माझा अपमान करता, मला नाही नाही ते बोलता, पण प्रत्येक वेळेला मी तोच अपमान अजिबात सहन करणार नाही. आजी जाऊ देत ना, कशाला नादाला लागताय, तसंही ही बाई सुधारण्यातली नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी आजी बोलते, काय बोललीस? अगं मीरा, या बाईला तू प्रत्येक वेळेला जर का असं सोडतच राहिलीस ना तर ही बाई डोक्यावर बसेल. मीरा तुला कळतंय का ही बाई किती निर्लज्ज आहे ती? अगं जरा तरी विचार कर आणि वाग ना. तेव्हा लगेच मीरा बोलते, मला कसलाच विचार करायचा नाही बाईसाहेब, कारण मला कशा आहेत त्या कळून चुकलंय आणि मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही आहे. प्लीज आत्ताच्या आता ही गोष्ट थांबवा इथल्या इथे.
कारण या गोष्टीमध्ये काहीच तथ्य नाही आहे. तेव्हा मात्र मीराला खूपच राग आलेला असतो. मीरा खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच सत्या बोलतो, बाप अरे या बबडीला विचार आता काय करायचं ते. तेव्हा देविका म्हणते, पंकज तू जॉब करत नव्हतास तरीसुद्धा तू माझ्यापासून हे सत्य लपवलंस का पंकज? का तुला माझ्यापासून सत्य लपवायची गरजच काय होती? पंकज तू जर का मला बोलला असतास तर बायको म्हणून मी तुला मदतच केली असती, पण तू खोटं बोललास, नेहमीच तू माझ्याशी खोटं बोलत आलास. तेव्हा लगेच पंकज बोलतो, बेबी बेबी अगं ऐकून तरी घे ना. तेव्हा लगेच देविका म्हणते, गप्प बस, नाही राहिली जिवंत तुझी बेबी, तुला काय करायचंय ते कर, तू मला फसवलंस ना आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. मी तुला याचा जाब विचारते पंकज, का तू माझ्या आयुष्याशी खेळलास? आणि आई तुम्ही सुद्धा जरा तरी विचार करायचा होतात ना आई, तुम्हाला असं वागून काय मिळालं? तेव्हा लगेच निरूपा बोलते, देविका देविका अगं शांत हो, अगं त्याला जॉब नाही मिळाला याचं याचं खापर तू त्याच्या माथ्यावरती का फोडतेस? देविका अगं असू देत ना, तरी तुला काही कमी आहे का? तेव्हा लगेच देविका म्हणते, माझा नवरा कमवत नाही, तो घरात बसलेला आहे, फुकटचा खातोय, याशिवाय मला अजून काय काय लाज वाटायची राहिले सांगा ना, माझा मानस नाही या घरात. तेव्हा लगेच रिया बोलते, बघितलंस का देविका, अगं जरा विचार करून बोलत जा तू, अगं स्वतःच्याच मनाला विचार, आता काय करणार आहेस? ह्या असल्या निर्लज्ज नवऱ्यासोबत संसार करणार आहेस का? त्यावेळेला लगेच मोठ्याने निरूपा बोलते, तू जरा थांबशील? तुला काय गरज आहे मधी मधी बोलायची, जरा शांत बस ना, खरंच तुझ्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय, प्लीज स्वतःला शांत कर आणि तोंडातून एकही शब्द काढू नकोस. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, देविका मी तुला खरंच सांगते, पंकजचं वागणं खूपच चुकीचं आहे. पंकज ज्या पद्धतीने तुला फसवतो ना ती पद्धत चुकीची आहे, पण तुला मात्र त्याचं काहीच वाटत नाही. अगं जरा तरी विचार कर, स्वतःच्या मनाला विचार की तू किती चुकीचं वागती असते. मला खरंच तुझ्या या गोष्टींचा त्रास होतोय, त्रास. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला पंकज मीराला बोलतो, काय करणार आहेस तू? तुला काय वाटलं तू जे करशील ते मी सहन करेन? त्यावेळेला सुधाकरराव पंकजचा हात धरतात आणि पंकजला फरफटत फरफटत घराबाहेर काढतात. पंकजला बोलतात, येत्या आठ दिवसात जर का तू नोकरीला लागला नाहीस तर या घराची पायरी चढायची नाही पंकज. आणि या वेळेला जर का तू खोटं बोललास आणि घरात शिरण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरीसुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही पंकज. तेव्हा मात्र पंकज हादरलेला असतो.
त्याला काय बोलावं तेच कळत नसतं. तो खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच निरूपा बोलते, अहो काय करताय, आपलाच मुलगा आहे तो, त्याला नोकरी नाही म्हणून आपण असं बाहेर टाकायचं का? तेव्हा आजी बोलते, हो, कारण कितीही काही झालं तरी तो चुकलाय आणि त्याची शिक्षा त्याला मिळालीच पाहिजे. निरूपा, मुलाला पाठीशी घालायची कामं करू नकोस आणि जर का तुला हे जमणार नसेल तर एक गोष्ट लक्षात ठेव निरूपा, उगाच वाद करू नकोस, शांत बस. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. निरूपा बोलते, बाईसाहेब तुम्ही जरा गप्प बसाल का? ए मीरा, तुझ्यामुळे माझ्या मुलाला बाहेर काढताय. त्यावेळेला देविका बोलते, आई बाबा जे काही करताय ते करू दे, ते योग्यच आहे. पंकजला प्रत्येक वेळेला सगळ्या गोष्टी आयत्या मिळाल्यात म्हणून त्याला पैसे कमवायची अक्कलच नाही आणि तुम्ही जर का त्याला असंच पाठीशी घालत राहिलात तर आई सगळंच संपलं. आई प्लीज तुम्ही मध्ये मध्ये पडू नका, पंकजला जॉब करू द्यात. आणि पंकजला जर का धडा शिकवायचा असेल, त्यांनी नोकरी केली पाहिजे, तर त्याला घरातून बाहेर हकललंच पाहिजे. आपल्या डोक्यावर कुणाचाच हात नाही हे जेव्हा तिला समजेल ना तेव्हाच तो जॉब करेल. आणि तुम्ही प्लीज I या गोष्टींपासून लांब राहा, मी तुमच्यासमोर हात जोडते. तेव्हा लगेच निरूपा बोलते, देविका अगं काय बोलते, स्वतःच्या नवऱ्याच्या बाजूने उभं राहायचं टाकून तू असं वागतेस. तेव्हा लगेच देविका बोलते, मग काय करू, काय करू मी ते सांगा ना. मी माझ्या नवऱ्याच्या बाजूने उभं राहिली तर माझा नवरा असाच कायम निर्लज्जासारखा घरात राहील आणि मला ते नको आहे. काही झालं तरी माझा नवरा मला जॉब करणारा पाहिजे, स्वतःच्या पायावर उभा असणारा पाहिजे आणि खंबीरपणे माझी जबाबदारी घेणारा पाहिजे. आणि त्यासाठी जर का त्याला घरातून बाहेर पडावं लागत असेल तर मी नक्कीच त्याला सपोर्ट करणार. आणि देविका त्याच्या तोंडावर दरवाजा बंद करते. तेव्हा पंकज, बेबी बेबी अगं असं काय करतेस, दरवाजा उघड ना. पण देविका मात्र काहीच बोलत नाही, ती तिथून निघून गेलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुधाकर रावांच्या निर्णयाबरोबर जाऊन देविकाने योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.